नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
महापालिकेने आयुक्त डॉक्टर इंदूराणी जाखंड यांच्या मार्गदर्शनाखाली कृत्रिम तलावाची संकल्पना योजना राबवली. परिवहन मंडळ 2मध्ये जवळपास 27 ठिकाणी कृत्रिम तलाव आपण केलेले आहेत. त्याशिवाय विसर्जन आपल्या दारी जी एक अभिनव संकल्पना आपण यावर्षी राबवत आहोत. त्यामध्ये लोकांना त्यांच्याच एरियामध्ये फिरता कृत्रिम तलाव गणपती बाप्पाचे विसर्जन करण्याची सोय करून देण्यात आलेली आहे. चांगल्या पद्धतीने नागरिकांनी पण चांगला प्रतिसाद दिला आहे. नागरिकांनी आपल्या घरी मातीच्या मूर्त्या बनवल्या, अशा नागरिकांना प्रमाणपत्र देण्याची आले आहे, जेणेकरून आपण प्रदूषणमुक्त होऊ शकतो. नागरिक व्यवस्थितरित्या 1.5 दिवसाचे विसर्जन इथे ते करत आहेत. आपण सर्वांनीच अशाच पद्धतीने शांतता व भक्तिमय वातावरणात व्यवस्थित विसर्जन करावे. त्यामध्ये पोलीस प्रशासन असले, महानगरपालिका प्रशासन असेल, राज्य वित्त महावितरण व्यवस्था असेल, इथल्या नागरिकांनी पण त्यांच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडाव्यात, असे यावेळी परिमंडल उपायुक्त 2चे अजय कुमार म्हणाले. यावेळी सह आयुक्त संजय कुमावत तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.